Vidyas Swadisht Kitchen मी आपले मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला रव्याचा उत्तप्पा दाखवणार आहे आणि तो झटपट होतो. तर त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी rava घेतलेला आहे. हा rava कच्चा घेतले. जर का तुमच्याकडे बारीक rava असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. तसेच एक मोठा कांदा बारीक चिरून ठेवले या वाटीमध्ये. बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली इथे मी थोडीशी. हिरवी मिरची घेतले बारीक कट करून 3 ते 4. टमाटा घेतले बारीक चिरलेला आणि हा छोटा टमाटा घेतलेला आहे. तसेच मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. तेल घेतले उत्तप्प्याला वरून लावण्यासाठी आणि दही घेतलेलं आहे. दही हे आंबट नाहीये. तसेच दह्याचं प्रमाण हे थोडं कमीच ठेवा रव्याच्या प्रमाणापेक्षा. मी मध्यम आकाराच्या वाटीमध्ये अर्ध वाटी दही घेतलेलं आहे. या एका मोठ्या बाउलमध्ये मी जाड rava घेतले. आता त्याच्यामध्ये मी दही घालते, तसेच कांदा घालते, टमाटाही घालते, कोथिंबीर घालते, हिरवी मिरची घालते आणि मीठ घालून घेते शेवटी. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. यात लागेल तसं थोडं थोडं करून पाणी ओतत जायचं आणि याला असं व्यवस्थित असं मिक्स करायचं. पाणी घालून घेते थोडंसं अजून. अशा पद्धतीने हे उत्तप्प्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आणि हे बघा असं मध्यम स्वरूपाचं ठेवायचं. ते आपण डोश्याचं पीठ कसं करतो त्याप्रमाणे करायचं, पण थोडंसं घट्ट ठेवायचं हे मिश्रण, म्हणजे छान असे उत्तप्पे तयार होतात. या मिश्रणाला मी आता अर्धा तास झाकून ठेवणार आहे. 30 मिनिटं झालेत. आता ताट काढून पाहूयात. हे पहा, मस्त असं बॅटर तयार झालंय उत्तप्प्याचं. तवा छानपैकी तापलाय. आता याच्यावर मी थोडंसं तेल सोडून घेते. आता ह्या तव्यावर मी एक पळी बॅटर टाकते हे आणि बघा अशा पद्धतीने मी टाकणार आहे आणि आपण याला असं पसरून घेऊया. उत्तप्प्याची साईज मी मध्यमच ठेवणार आहे, जास्त जाडसरही नाही करणार आणि पातळही नाही करणार उत्तप्पा, म्हणजे तो बाहेरून आतून चांगला शेकला जातो. गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेली आहे आणि याच्यावर मी आता थोडंसं तेल सोडून घेते कडेनी. उलटण्याच्या साहाय्याने मी याला पलटी मारून घेणार आहे. आणि बघा मस्त असं शेकलं गेलं एका साईडनी. आता दुसऱ्या साईडनी पण आपण याच पद्धतीने शेकून घेऊया. आणि इकडे देखील मी आता दुसऱ्या साईडने असं तेल फिरवून घेणार आहे थोडंसं. मस्त असं दोन्ही बाजूनी उत्तप्पा शेकला गेलेला आहे आणि त्याला थोडासा लालसर कलर आलेला आहे. आणि आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि हे बघा छान असा शेकलाय. अशाच पद्धतीने मी सर्व उत्तप्पे करून घेणार आहे.
मस्त असे गरमागरम रव्याचे उत्तप्पे बनवून तयार झालेत. या रव्याच्या उत्तप्प्याची चव अतिशय छान लागते. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खाल्ला जाणारा हा नाश्त्याचा पदार्थ आहे. हे उत्तप्पे आपण खोबऱ्याची चटणी, दह्यातील शेंगदाण्याची चटणी किंवा सॉस सोबत खाऊ शकतो. त्यामुळे नक्की करून पहा आणि आपले मत कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चवीमध्ये रव्याच्या उत्तप्प्याची चव लय भारी, एकदा का चाखाल चव तर खाऊन टाकाल सारी.